आज इथे मी छानपैकी अशी पाच पद्धतीची वेगवेगळ्या पद्धतीची भजी तयार करून घेतलेली आहेत. अतिशय रुचकर लागतात खाण्यासाठी. कांदा ह्याच्यामध्ये कुठेही वापरलेला नाहीये. पाच प्रकारची भजी आहेत, खूप छान होतात, जरूर करून बघा. आणि ती पाच प्रकारची कोणती कोणती भजी केलेली आहे त्यासाठी आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त गरमागरम पदार्थ करणार आहोत जो की सगळ्यांच्याच आवडीचा आहे, सगळ्यांनाच आवडतो. फार क्वचित लोक असतील ज्यांना हे प्रकार आवडत नाहीत. आज आपण एक स्नॅकचा प्रकार करणार आहोत, पण आज आपण करणार आहोत भजी प्लॅटर. तर भजी प्लॅटर आज आपण पाच पद्धतीचे भजी तयार करणार आहोत. तर भजी प्लॅटर तयार करण्यासाठी ती भजी कोणती कोणती आहेत तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. आज आपण करणार आहोत पाच प्रकारची भजी. पहिल्यांदा आहे बटाट्याची भजी, त्याच्यानंतर दुसरी आहे कोबीची भजी म्हणजे पानकोबीची भजी, त्याच्यानंतर पालकाची भजी, त्याच्यानंतर हिरव्या मिरचींची भजी. आणि हिरव्या मिरच्यांचं पोट मी फोडून घेतलेलं आहे मध्ये आणि ह्या कमी तिखटाला आहेत मिरच्या. त्याच्यानंतर कोथिंबीरीची भजी. तर अशा पद्धतीची आपण पाच प्रकारची भजी आज करणार आहोत. त्याच्यानंतर लागणारे आपल्याला दीड वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लागणारे पाव वाटी तांदूळाचं पीठ कुरकुरीतपणा येण्यासाठी. त्याच्यानंतर बेसिक मसाले लागणार आहेत हळद, लाल तिखट, हिंग. त्याच्यानंतर लागणारे आपल्याला साधारण अर्धा चमचा ओवा आणि एक मोठा चमचा तीळ. तुम्ही इथे पांढरे तीळ वापरले तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर लागणारे चवीनुसार मीठ आणि आपल्याला गरजेनुसार पाणी लागणार आहे. तर आता सुरुवात करूयात. तर इथे दीड वाटी मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालते मी पाव वाटी तांदूळाचं पीठ. हे मिक्स करून घेऊयात आधी. तांदूळाचं पीठ घातल्याने भजींना छानपैकी कुरकुरीतपणा येतो, म्हणून तांदूळाचं पीठ अवश्य घाला. त्याच्यानंतर घालते यामध्येच आता मी अर्धा चमचा ओवा. ओवा नेहमी हातावरती क्रश करून घालायचा म्हणजे त्याची चव छान उतरते. ओवा झाला की यामध्येच घालतीये तीळ. तीळ अवश्य घाला, तिळाने चव खूप छान येते. त्यानंतर घालते यामध्ये मी साधारण अर्धा चमचा हळद. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे सोडा घातला तरी सुद्धा चालेल, पण सोडा जर घालणार असाल तर हळद घालू नका, कारण हळद आणि सोड्याची रिॲक्शन होते आणि त्याला लालसर रंग येतो जो की आपल्या शरीरासाठी चांगलं नाहीये. त्याच्यामुळे जर सोडा घालणार असाल तर हळद स्किप करा. त्याच्यानंतर घालते मी याच्यामध्ये सोडा घालणार नाहीये म्हणून हळद घातली आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये घालते मी चवीनुसार लाल तिखट. त्यानंतर साधारण पाव ते अर्धा चमचा हिंग.
आता हे छानपैकी सगळं मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालत ह्याचं मी एक सरसरीत असं बॅटर तयार करून घेणार आहे. आता यामध्येच घालतीये मी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊयात आणि छानपैकी पाणी घालत ह्याचं एक सरसरीत आपण बॅटर तयार करून घेऊयात. मीठ सगळ्यात शेवटी घालणार आहे मी, कारण मग ह्याच्यामध्ये जर मीठ घातलं तर पाणी घातल्यानंतर मिठाचा अंदाज येत नाही. थोडं थोडं पाणी घालून आता गुठळ्या मोडून बेसनाच्या आपल्याला छानपैकी ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं दाटसरच बॅटर तयार करायचं म्हणजे सगळ्याला कोटिंग आपलं लागलं गेलं पाहिजे. आता यामध्ये सर्वात शेवटी घालतीये मी चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात छान. आणि आता भजी छानपैकी आपली कुरकुरीत व्हावीत ना, तर त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये एक चमचाभर मी कडकडीत गरम तेल घालतीये. गरमच तेल घालायचं, गार तेल नाही घालायचं. हे छानपैकी मिक्स करून घेऊयात. आणि आता ही कोथिंबीरीची जी आपली ही बॅच आहे ना, आता ही आपण भज्यांसाठी तळण्यासाठी घेऊयात. तर गॅसवरती आता मी कढई गरम व्हायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलंय. आता ते तेल छान गरम झालं की आपण एक एक भजी सोडून घेऊयात. आता गॅसवरती कढई गरम व्हायला ठेवली आहे, तेल पण छानपैकी तापलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि ओव्याची भजी टाकून घेऊयात, सोडून घेऊयात एक एक. तर चमच्याने सोडतीये मी, तुम्ही हाताने सोडली तरी सुद्धा चालू शकतं. मध्यम आचेवरती ही भजी आपल्याला छानपैकी तळून घ्यायची आहेत. तर आता गॅस मी मध्यम आचेवर ठेवलेला आहे. तर ही भजी आता आपण छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छानपैकी तळून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी गोल्डन कलरवरती ही भजी मी छानपैकी तळून घेतलेली आहेत. काही जास्ती वेळ लागत नाही, साधारण पाच मिनिटं लागतात. तर हे बघा, मस्त तळल्या गेलेली आहेत आपली ही भजी, जबरदस्त. हे बघा. आणि आता ही भजी आपण एका संपूर्णपणे आधी तेल निथळून घ्यायचं आणि मग एका अशा पद्धतीच्या जाळीवरती आपण ही भजी काढून घेऊयात. ही पण भजी काढून घेऊयात. तेल निथळून घ्यायचं.
आणि काढून घेऊयात. हे बघा, सुंदर जाळी पडलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही भज्यांना. अशीच जाळी पडणं गरजेची आहे, तरच भजी एक तर कुरकुरीत पण होतात आणि खुसखुशीत पण होतात. आता पुढची भजी आपण तळून घेऊयात त्याच तेलामध्ये. आता तळतीये मी बटाट्याची भजी. हे जे बटाटे आहेत हे मी साल काढून पाण्यामध्ये असे त्याचे उभे उभे गोल चकत्या ज्या आहेत ना अशा पाण्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. तर ह्यामध्ये आता एक एक चकती अशी बुडवून घेऊयात आपण. ह्या पिठामध्ये घोळवून घ्यायची, अशी छानपैकी कोट करून घ्यायची आणि तेलामध्ये सोडून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. खूप मोठे पण मी तुकडे केलेले नाही आहेत, मध्यम आकाराचेच केलेले आहेत. आणि पीठ थोडंसं दाटसरच हवंय, कारण मग बटाट्याला ते पीठ कोट होत नाही. हे बघा अशा पद्धतीने तर सगळी भजी सोडून घेत आहे मी. आणि ही पण भजी छानपैकी आता गोल्डन ब्राऊन कलरवरती छानपैकी तळून घेऊयात आपण. तर तर हे बघा छानपैकी गोल्डन ब्राऊन वरती आता हे सुद्धा बटाट्याची भजी सुद्धा छानपैकी मी तळून घेतली आहेत. काय सुरेख कलर आलाय बघू शकाल इथे तुम्ही. आता ही भजी सुद्धा छानपैकी आता आपण त्याच पद्धती अशाच पद्धतीच्या जाळीवरती छानपैकी आता काढून घेऊयात. हे बघा तेल संपूर्णपणे निथळून घ्यायचं आणि ही भजी काढून घेतली. तुम्ही टिश्यू पेपरवर घातली तरी सुद्धा चालू शकता. हे बघा मस्त. आता याच तेलामध्ये पुढची भजी तळून घेऊयात आपण. आता तळून घेते मी पालकाची भजी. पालकाचं पान मी असं संपूर्णपणेच घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता ही पालकाची पानं ह्यामध्ये या पिठामध्ये घोळवून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे अशाला असं अख्खं पान ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे बघा. आता दुसरं पान देखील अशाच पद्धतीने सोडून घेतेय. जेवढे पानं बसतील कढईमध्ये तेवढेच आपल्याला सोडून घ्यायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती आता पालकाची भजी सुद्धा छानपैकी तळून झालेली आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त कलर आलेला आहे आणि छानपैकी अशी कुरकुरीत झालेली आहेत. बेसनाचा लेयर थोडासा कमी लावायचा म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात पालकाची. आता ही पण अशा पद्धतीच्या आपण जाळीवरती काढून घेऊयात. हे बघा आता आपण कोबीची भजी तळून घेऊयात. तर कोबी ह्याच्यामध्ये असा घोळवून घ्यायचा हे बघा, आणि असंच अलगद आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर हे बघा तेलामध्ये सोडून घेऊयात मस्त. आता सर्व भजी कोबीची घालून घेतेय आणि छानपैकी ही पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घेऊयात. तर आता इथे कोबीची पण भजी छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती आपली फ्राय करून झालेली आहे, तळून झालेली आहे. आता ही सुद्धा आपण छानपैकी त्या, अ, जाळीवरती काढून घेऊयात. तर आता जाळीवरती काढून घेऊयात. आता आपण मिरचीची भजी तळून घेऊयात. तर मिरची अशी घोळवून घ्यायची बेसनामध्ये आणि तेलामध्ये सोडून घ्यायची. मधून त्याचं पोट मी फोडून घेतलेलं आहे, एक चीर मारून घेतलेली आहे. आता ही पण भजी आपण छानपैकी तळून घेऊयात. तर आता अशा पद्धतीने मिरचीची पण भजी छानपैकी तळून घेतलेली आहेत गोल्डन ब्राऊन कलरवरती, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता ही सुद्धा आपण अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे सर्व भजी मी तळून घेतलेली आहेत, बघू शकाल इथे तुम्ही मस्त दिसतायत सर्व भजी, बघू शकाल रंग सुंदर आलेला आहे. तर ही भजी जरूर करून बघा, मस्त होतात, चवीला छान लागतात, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.